मित्रांनो नमस्कार. ask insurance व विविध उद्योग हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी अतिशय चांगल्या पद्धतीने लोकांना समजत असतील अशा पद्धतीचे व्हिडिओज विमाविषयक व गुंतवणूकविषयक घेऊन येत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असं म्हणतो आहे की सर्वसाधारणपणे जर बघितलं तर पूर्वी जास्त विमा घेण्याचा प्रघात नव्हता, तेव्हा आज जे सिनियर सिटीजन आहेत त्यांच्याकडे अतिशय अल्प स्वल्प असा मेडिक्लेम आहे. म्हणजे कोणाकडे एक लाख आहे किंवा कोणाकडे दोन लाख आहे आणि जास्त मेडिक्लेम नसल्यामुळे त्यांना उत्तम मेडिक्लेम घेण्याची सोय उपलब्ध आहे, पण त्यांच्याकडे कमी मेडिक्लेम असल्यामुळे ते त्या बाबतीमध्ये आता तो कसा वाढवायचा अशा विवंचनेत असतात. तेव्हा तुम्ही यावर्षी जर तुमचा मेडिक्लेम आमच्याकडे पोर्ट केलात तर आम्ही तुम्हाला पन्नास लाखापर्यंत विमा कसा वाढेल याबद्दलची माहिती देऊ शकतो. त्यासाठी खरं तर पाच सहा कंपन्या आहेत या या पद्धतीने वाढीव विमा देण्याचा त्यांच्याकडे स्कीम्स आहेत. तेव्हा तुम्हाला वेगळ्या ठिकाणी जाऊन स्कीम्स शोधण्याची गरज नाही आहे, प्रत्येक कंपनीच्या साईटवर जाऊन शोधण्याची गरज नाही आहे. केवळ आम्हाला संपर्क करा आणि आम्ही तुमच्यासाठी, तुमच्या आईवडिलांसाठी, तुमच्या स्वतःसाठी जर आपण सिनियर सिटीजन असाल तर आपल्यासाठी उत्तम विमा कसा घेता येईल आणि तो कुठल्या कंपनीमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळेल याची सविस्तर माहिती आपल्यापर्यंत पोचवू. कमेंटमध्ये आपल्या नाव नंबर टाका किंवा आम्हाला एक मिस कॉल द्या किंवा आम्हाला एक कॉल करा आणि आपण आपल्या वयाबद्दल आणि आपल्या बजेटप्रमाणे कशा पद्धतीने मेडिक्लेम घेता येऊ शकतो किंवा कशा पद्धतीने आपल्याला वाढवून घेता येऊ शकतो याबाबत आपण जरूर आम्हाला कळवा आणि आमच्याकडून समजून घ्या. आपण सुपर टॉपअपही घेऊ शकतो. आपण आपला मेडिक्लेम जर पोर्ट केला तर तो पन्नास लाखापर्यंत आपण वाढवू शकतो. आजच्या काळामध्ये मेडिकल इंडस्ट्रीमध्ये खूप इन्फ्लेशन खूप वाढलेलं आहे आणि त्यामुळे जे वैयक वैयक्तिक जीवनामध्ये जे आजारांचं जे ट्रीटमेंट आहे त्याचे खर्च मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहेत आणि तुमच्याकडे जुनी एक लाख दोन लाखाची पॉलिसी असेल तर त्या पॉलिसीमध्ये तुमचं भागू शकत नाही आणि तेवढ्या पैशामध्ये तुम्हाला चांगली ट्रीटमेंट मिळू शकत नाही. सरकारी इस्पितळांमध्ये किंवा अतिशय छोट्या स्वरूपाच्या प्रायव्हेट इस्पितळांमध्ये तुम्हाला जाऊन तुमची ट्रीटमेंट करावी लागेल. जर तुम्हाला चांगली उच्च प्रतीची ट्रीटमेंट हवी असेल आणि सर्व सुखसोयींसकट जर आपल्याला आजारांचं निदान व्हावं असेल तर आपल्याकडे एक चांगली सायझेबल रक्कम असणं आवश्यक आहे आणि ही सायझेबल रक्कम घेण्यासाठी कमीत कमी प्रीमियममध्ये तुम्हाला कशा पद्धतीने मोठ्या रकमेंचे मेडिक्लेम घेता येतील त्याबाबत सविस्तर माहिती आपण आपल्या वयाप्रमाणे, आपल्याला आपल्या बजेटप्रमाणे कसे घेता येतील याबद्दल आम्ही संपूर्ण प्लान्स तयार केलेले आहेत. आपण केवळ हा व्हिडिओ बघत आहात तर आपण आम्हाला लगेच संपर्क करा आणि आपण संपर्क केल्याबद्दल आपल्याला संपूर्ण माहिती दिली जाईल आणि आपल्याला जो मेडिक्लेम अपेक्षित आहे तो मेडिक्लेम आपल्यापर्यंत पोहोचवला जाईल. तेव्हा आपल्या या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि पुढील अशाच पद्धतीचे विमाविषयक आणि गुंतवणूकविषयक व्हिडिओज आपण दररोज पाहत राहाल आणि आम्हाला आमच्या चॅनलला लाईक, शेअर करा आणि लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा की जेणेकरून ज्यांना खरोखर गरज आहे अतिरिक्त मोठ्या विमा रकमेची त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचू शकेल. धन्यवाद.